छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
सन्माननीय अमित साहेबांनाच विनंती आहे, त्याबरोबर या नवी मुंबईचे शहर अध्यक्ष गजानन काळे साहेबांना मी विनंती करीन, इतर सर्वांनी खाली थांबायचंय. इतर सर्वांनी नेरूळ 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 विभाग अध्यक्ष उमेश गायकवाड, पक्षाचे नेते संदीप देशपांडे साहेब यांना विनंती आहे. संदीप देशपांडे साहेब, पक्षाचे नेते.
पक्षाचे नेते संदीपजी देशपांडे, संदीपजी कृपया वर या. संदीपजींना रस्ता द्या जरा. संदीप देशपांडे, हे वर नको, वर नको, वर नको. या ठिकाणी
हॅलो,
सन्माननीय अमित साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. मी म्हणणार आहे अमित छत्रपतींच्या सन्मानात तुम्ही म्हणायचंय अमित साहेब मैदानात, छत्रपतींच्या सन्मानात तुम्ही म्हणायचंय अमित साहेब मैदानात, छत्रपतींच्या सन्मानात अरे छत्रपतींच्या सन्मानात, अरे छत्रपतींच्या सन्मानात, अरे महाराजांच्या सन्मानात, अरे महाराजांच्या सन्मानात, अरे महाराजांच्या सन्मानात,
अमित साहेब मैदानात, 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 अमित साहेब मैदानात.
4 महिने ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांच्या तावडीतून आपल्या या रयतेचं संरक्षण केलं, सुटका केली, 4 महिने आपल्या महाराजांचा पुतळा आणि महाराजांचं स्मारक या ठिकाणी बंदिस्त होतं. त्या आपल्या महाराजांच्या सन्मानात शिवशंभूंचा शिलेदार अमित राजसाहेब ठाकरे या माणसाने हे खुलं केलं.
4 महिने ज्यांना जाग आली नव्हती, 33 वर्षाचा तरुण आमचा नेता सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्यामुळे 4 दिवसात या स्मारकाचं अनावरण झालं. नंतर एक लाईन होती, लाईन जरा हिंदीतली आहे, आशिष शेलारांना वाईट वाटेल संदीपजी. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. नाद करा, नाद करा, पण ठाकरेंचा नाद करायचा नाही.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा,
पोलिसांना वाटलं, बिचाऱ्या पोलिसांची चुकी नाही, पोलिसांचे जे मसिया होते त्यांना वाटलं केस करू शांत राहतील. केस केल्यावरती ठाकरेंना अजून ग्लो येतो, बघताय ना माझा नेता कसा कोल्हा आहे. आणि सन्मानाने अमित साहेब ठाकरे त्या दिवशी म्हणाले, जर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अशा शेकडो केसेस घ्याव्याच्या वाटल्या तरी सुद्धा निधड्या छातीने मी त्या केसेस घेईल, निधड्या छातीने. वनवा पेट घेत आहे आणि किती पेटलाय हे आता नवी मुंबई आणि महाराष्ट्राला कळालेलं आहे. मला कल्पना आहे आपण सगळे सन्माननीय अमित साहेबांच्या मार्गदर्शनाची वाट पाहत आहे. महाराजांचा मावळा म्हटलं आपण हे 2 बॅटिंग करून घेऊ, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि सन्माननीय अमित साहेबांना विनंती करतो आपल्या सगळ्यांना त्यांनी संबोधावं. येस.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अजून पोलीस स्टेशन बाकी आहे, त्याच्यामुळे थांबा. जमलेल्या माझ्या सर्व शिवभक्तांनो आणि महाराष्ट्र सैनिकांनो, खरं तर आज मी तुमचं अभिनंदन करायला आलो आहे, कारण हे यश तुमचं आहे. तुमची ताकद नसती तर हे मी कधीही करू शकलो नसतो. मी गेले अनेक वर्ष राजकारणात यायच्या आधी पण आणि आल्यानंतर पण मी राजसाहेबांना बघत आलो. अनेक त्यांनी केसेस घेतल्या महाराष्ट्र माणसासाठी, मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. आणि त्याचबरोबर मी महाराष्ट्र सैनिकांना बघत आलो, ज्या प्रकारे ते लढत राहिले मराठी हक्कासाठी, मराठी माणसासाठी. तर मला वाटतं तो पहिली केस घेण्याचा आत्मविश्वास कुठेतरी तुम्ही मला दिलाय, म्हणून मी तुमचे खरंच मी धन्यवाद मानतो. तुमच्यामुळे मला तो आत्मविश्वास मिळाला की मी पहिली केस घेऊ.
ही मला वाटतं गोष्ट रविवारपासून चालू आहे. गेला रविवार ते हा रविवार, मला वाटतं आज हे एक सर्कल कंप्लीट होतं आहे. मला फक्त मी ह्या आठवड्यात एवढंच शिकलो आहे की समोरच्यांनी आपल्याला कितीही दाबायचा प्रयत्न केला तरीही महाराजांचा आणि देवाचा आशीर्वाद असेल तर समोरचेच झुकणार.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि मी तुम्हाला एकच गोष्ट बोलतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, हे भाग्यात असतात, हे नशिबात असतात. हे मला वाटतं 4 महिने कुठेतरी रखडलं, कारण मी किंवा माझे महाराष्ट्र सैनिक असतील किंवा आपण सगळे असू त्याचं अनावरण करू शकू. मला वाटतं की मी काही ज्योतिष नाही, पण माझ्या भाग्यात अजून एक गोष्ट लिहिली आहे, ती म्हणजे महाराजांचे गड किल्ले. त्याचं संवर्धन, त्याचं सुशोभीकरण करून त्याला जगापर्यंत पोचवायचं आहे. आपल्या सर्वांना जगाने त्याचा दाखला घेतला पाहिजे, जग त्यांना बघायला आलं पाहिजे की आमचे महाराज कोण होते, आमचे गड किल्ले काय आहेत, हे जग बघायला येईल. एवढंच फक्त आज मी तुमच्यासमोर बोलायला आलो आहे. धन्यवाद. जय शिवराय.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा.
आवाज करू नका, शिवगारद देतोय. अवघ्या 4-5 वर्षाचा एक छोटासा मुलगा आहे.
तुम्ही उचलूनच घेतलं तर तो दिसेल सगळ्यांना. येस.
800 कदम, 800 कदम. महाराज गणपती गजाशपती भूपती गणपती शिवनड्डपती आशदाते जागृत आशा पदाश्रसित नाया मंदात मंदित सस्या सस्याच्या पारेत रंग लादिती दुले रंग एवढा प्रताप रंग क्षत्रिय वंश सिंह देशित लाजादिराज छत्रपती की जय.
जय.
हर हर जय, हर हर जय शिवाजी.
शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती महाराजांचा.
चलो सत्कार करा.
हर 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 हर.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.